Bye bye Ganpati Bappa.
Hi, hello, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या komals fashion world या यूट्यूब चॅनलवर सुद्धा. आजचा हा व्लॉग गौरी पूजनाच्या दिवशीचा आहे, तसेच गौरी गणपती विसर्जनाचा पण आहे. मला माहिती आहे की हा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचायला थोडा उशीरच झालेला आहे, कारण काही कारणास्तव हा व्लॉग पेंडिंग होता आणि हा पेंडिंग व्लॉग होता म्हणूनच म्हटलं की हा आधी शेअर करून घेऊयात, म्हणजे यापुढचे व्लॉग्स अपलोड करता येतील. ह्या आधीच्याच म्हणजे गौरी आव्हानाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं की आपण गौरीची आरास केली होती आणि रात्री खूप उशीर झाला होता, त्यामुळे जे अतिशय गरजेचं होतं ते पहिला करून घेतलं होतं. जसं की गौरीची ओटी असेल, 5 प्रकारची धान्य असतील, त्याचबरोबर फराळाचे पदार्थ असतील, अशी सगळी आरास करून घेतली होती, सगळं मांडून घेतलं होतं आणि फक्त रांगोळी काढायची बाकी होती. ते मी आज सकाळी सकाळी उठून रांगोळी पहिला काढून घेते, कारण रांगोळीशिवाय कोणताही सण किंवा कोणतीही पूजा अपूर्ण असते असं मला वाटतं. रांगोळीमुळे ती पूर्ण झाल्यासारखे वाटते. आणि आता बघा ही आरास किती सुंदर आणि उठून दिसते. आता त्याला अजून उठावदारपणा आणि किंवा सजावटीमध्ये त्याच्या अजूनच भर पडल्यासारखं वाटतंय. खूप सुंदर दिसत होतं हे. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज गौरीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तो दाखवून घेतला आणि संध्याकाळी आम्ही आलो विट्याच्या राजाच्या दर्शनाला. थोडं लवकरच आल्यामुळे अजिबात गर्दी नव्हती.
तरी गर्दी नाहीये.
इथं आल्या आल्या एक वेगळ्याच वातावरणामध्ये गेल्यासारखं वाटतं. इतकं भव्य दिव्य असा सेट बनवला होता आणि आतमध्ये जाताना बाहेर जे छोटे छोटे वॉटर फाउंटन बनवले होते ते तितकीच हिरवळ पण केली होती, त्यामुळे ते अजूनच खूप छान वाटत होतं. इथून आतमध्ये जाताना खूपच मस्त वाटत होतं. इथं दरवर्षी वेगवेगळ्या थीमवर सेट उभे केले जातात. ह्या वर्षी गजमहल केला होता आणि तो इतका सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारा होता की इथंच बसून राहावंसं वाटत होतं. इथला प्रत्येक कोपरा, प्रत्येक गोष्ट इतक्या बारकाईने केली होती. इथले झुंबर अतिशय नाजूक आणि तितकेच आकर्षक दिसत होते. हे व्हिडिओमध्ये जसं दिसत आहेत त्यापेक्षा जास्त ते सुंदर दिसत होते प्रत्यक्ष बघायला.
छानच दिसत होते. आणि बाप्पांची मूर्ती तर इतकी आकर्षक असते. लालबागच्या राजाची मूर्ती जो मूर्तिकार बनवतो तोच मूर्तिकार ही मूर्ती बनवतो, त्यामुळे ती तितकीच आकर्षक आणि खूप मस्त बनते. आणि गर्दी कमी असल्यामुळे आमचं खूप छान दर्शन झालं, एकदम शांत निवांत दर्शन झालं. बाप्पांचं दर्शन घेऊन प्रसाद घेतला आणि इथेच बसलो. खूप वेळ आम्ही बसलो होतो, पण तरीही इथून पायच निघत नव्हता, बाहेर जावंसंच वाटत नव्हतं. जणू प्रत्यक्ष बाप्पाच आपल्यासमोर बसलेत असं वाटत होतं. इतकं छान आणि शांत वाटत होतं, एकदम प्रसन्न वातावरण होतं इथलं. आता मात्र हळूहळू गर्दी वाढायला लागलेली, त्यामुळं आम्ही बाहेर पडलो आणि बाहेर बरेचसे स्टॉल आले होते. आम्ही सगळे स्टॉल फिरले आणि या पाळण्यामध्ये बसलो. मुलींना बसवायचं होतं, मुलींच्या बरोबर आम्ही पण बसलो आणि खूप मजा आली. त्यानंतर आम्हाला एका ठिकाणी हळदी कुंकवासाठी जायचं होतं आणि तिथं त्यांनी आई कुठे काय करते या थीमवर हे सगळं डेकोरेशन केलं होतं आणि इतकं सुंदर त्यांनी हे डेकोरेशन केलं होतं. एखादी स्त्री तिच्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी करते, किती गोष्टी ती करत असते आणि आपण दिवसभर काय काय करतो, किती कामं आपल्याकडून केली जातात हे आपल्यालासुद्धा कळत नसतं. आणि ते त्यांनी या डेकोरेशनमधून इतकं सुंदर पद्धतीने मांडल्या होत्या. अतिशय बारकाईने त्यांनी काम केलं होतं. खूप मस्त आणि मनाला भिडणारं हे डेकोरेशन होतं. त्यानंतर आम्ही सगळे आलो डोसा खाण्यासाठी.
निवांत सगळे स्टॉल फिरत फिरत आलो.
त्यानंतर घरी आल्यावर मस्त अशी गणपती बाप्पांची आरती करून घेतली आणि प्रांजलनं चॅलेंज घेतलं होतं सकाळच्या आरतीच्या वेळेला की संध्याकाळी ती गणपती बाप्पांची 21 नावं बिना बघता म्हणून दाखवेल म्हणून, आणि ते चॅलेंज तिनं पूर्ण केलं. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, एक शॉर्ट व्हिडिओ, तर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. याच दिवशी रात्री गौरीची कान उघडणी केली जाते, कान उघडतात असं म्हणतात याला, तर तेच चाललं होतं. त्यानंतर गौरीला हळदी कुंकू वाहिलं आणि 12 वाजूपर्यंत जागरण करायचं असतं, त्यामुळं आम्ही थोडंफार झिम्मा फुगडी खेळली. या सगळ्या गोष्टीत आमच्यापेक्षा जास्त आमच्या मुलींनाच जास्त उत्साह असतो आणि त्या खूप उत्साहाने ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. दुसऱ्या दिवशी शाळा असल्यामुळे त्यांना हे काय खेळायला मिळणार नव्हतं, त्यामुळे आम्ही आदल्या दिवशी रात्रीच हे सगळं खेळलो.
किटू किटू सोडू नको तिला.
असंही 12 वाजूपर्यंत जागायचंच होतं. रात्री मस्त खेळ खेळून झाले. आता दुसऱ्या दिवशी गणपती आणि गौरीचं विसर्जन असतं. आमच्या इकडे दोरे घेतात.
होय.
तर सगळ्यात आधी मी रांगोळी दारात काढून घेतली. याचा पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे की रांगोळी कशी काढली.
नैवेद्य दाखवला पाहिजे. घरात तर काहीच नाही. तुम्ही बाबाजवळ जाऊन सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणली. मुलींनी बाबांना सांगितलं.
आम्ही दोरे बांधायला घेतले. ज्येष्ठा गौरीची कहाणी ऐकत ऐकत आम्ही हे सगळे दोरे बांधून घेतले. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे 21 प्रकारचे वेगवेगळ्या पत्री यामध्ये घेऊन दोऱ्यामध्ये बांधलं जातं.
हिरवी पैठणी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. हाती चुडा हिरवागार आज लक्ष्मी हो चरण दाखवी.
गणपती बाप्पा आणि गौरीची आरती झाल्यानंतर मगाशी जे आपण दोरे बांधले होते ते दोरे घरातल्या मुख्य स्त्रीच्या ओट्यात दिले जातात. आधी आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू लावून घेतले आणि आता हे सगळे दोरे सगळ्याजणी मिळून आम्ही ओट्यात देत होतो.
आता हात पकडायचा. माझा आत्ता नाही तिथं.
सगळ्याजणी आम्ही एकत्र आल्यावर धमाल मजा मस्ती तर होतच असते. सणाच्या निमित्तानेच आपल्याला एकत्र यायला मिळतं.
तुम्हाला घ्या ना तिघींना.
मी मग आले आल्याच घेतलं.
सगळ्यांना दूध देऊन घेतलं.
नाही नाही, आमच्या
इतर दिवशी रोजची तीच ती कामं, जबाबदाऱ्या सगळ्याच पार पाडत असतात. सणाच्या निमित्तानं स्वतःसाठी वेळ काढला जातो.
मग कधीतरी खाऊया.
आणि नंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून चिरमुऱ्याची ओटी भरून घेतली.
नाही, बाहेरचं पण नाही. नाही हो, नाही. दोरे घेतल्याशिवाय कसं जेवायचं? स्वयंपाक झालेला आहे पण.
असू दे हो, इथं काय.
त्यानंतर आमचं अचानकच ठरलं की रील करूयात असं, आणि आम्ही 1-2 वेळा प्रॅक्टिस करून लगेचच रील केली. ती रीलसुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. त्यानंतर आम्ही आपले पारंपरिक खेळ जे आहेत ते झिम्मा, फुगडी हे सगळं खेळलो.
नाही नाही.
त्यानंतर संध्याकाळी बाप्पांच्या विसर्जनाची वेळ आली. दरवर्षी 5 दिवसांसाठी बाप्पा आपल्या घरी येत असतात, पण ह्या वर्षी 7 दिवसांसाठी होते.
अहो, चप्पल नाही आली आता.
पण हे 7 दिवस कसे गेले हे कळलंच नाही.
हॅलो.
बाप्पांच्या कृपेने प्रत्येकाच्या आयुष्यातील विघ्न दूर होऊन प्रत्येकाच्या आयुष्यात सुख आणि समाधान यावं हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना.
लवकर या. Bye bye Ganpati Bappa.
खाली बघा शेणात पाय देतात.
गेले बाप्पा.